नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विरुद्धार्थी शब्द या घटकावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. आधीचा जो व्हिडिओ होता तो समानार्थी शब्द या घटकावर आधारित आपण व्हिडिओ पाहिला होता. तर विरुद्धार्थी शब्द या घटकावर आधारित आपला दुसरा व्हिडिओ आहे, म्हणजे हा दुसरा पार्ट आहे. त्याआधी एक पार्ट झालेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे तुम्हाला नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर विरुद्धार्थी शब्द या घटकावर आधारित आता आपण प्रश्न पाहणार आहोत. चला तर बघू आता पहिला प्रश्न. नम्रता या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? मृदुता, सहृदयता, उर्मटपणा, मलिनता. तर नम्रता या शब्दाचा अर्थ होतो सौजन्याने बोलणे, शांतपणे बोलणे, व्यवस्थित बोलणे. तर त्याच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर त्याच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे उर्मटपणा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उर्मटपणा. उर्मटपणा म्हणजे काय? तर उद्धटपणे बोलणे, अरेरावी करून बोलणे म्हणजे उर्मटपणा होय. प्रश्न दुसरा, बलवान या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द निवडा. बावळट, दुर्बल, निसत्व की सशक्त? तर बलवान, बलवान म्हणजे काय? ज्याच्यात शक्ती असलेला, आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्द जो होईल तो होईल दुर्बल. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. दुर्बल म्हणजे ज्याच्यात बल नाही असा दुर्बल. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. खालील शब्दांमधून निरुपद्रवी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. उपयोगी, उपद्रवी, द्रावीभूत की निरुपयोगी? तर निरुपद्रवी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द जो होईल तो होईल उपद्रवी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, उपद्रवी. निरुपद्रवी याचा अर्थ होतो की कोणत्याही प्रकारचा त्रास वा उपद्रव न देणारा, कोणालाही कोणत्या प्रकारचा त्रास न देणारा म्हणजे निरुपद्रवी, ज्याच्यापासून कोणाला काहीही त्रास नाही असा. तर त्याच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे उपद्रवी. उपद्रवी म्हणजे जो दुसऱ्यांना त्रास देतो, उपद्रव करत राहतो, त्याला उपद्रवी असे म्हणतात. तर निरुपद्रवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उपद्रवी. आणि इथे ऑप्शनमध्ये आपल्याला दोन शब्द दिलेले आहे बघा, उपयोगी आणि निरुपयोगी. हे जे आहे ते दोन एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहे. उपयोगी म्हणजे जे आपल्या कामाचा आहे असा आणि निरुपयोगी म्हणजे जो कामाचा नाही असा. तर हे जे दोन शब्द आहेत ते एकमेकांचे विरुद्ध शब्द आहेत. अनुज शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. अग्रज, बहीण, दोस्त, जनक. तर अनुज या शब्दाचा अर्थ काय होतो? अनुज या शब्दाचा अर्थ होतो की लहान असा.
छोटा. आणि अनुजच्या विरुद्धार्थी शब्द जो होतो तो होतो अग्रज. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 अग्रज. अग्रज म्हणजे पहिला किंवा याला मोठा भाऊ असं सुद्धा म्हटलं जातं. मोठा भाऊ म्हणजे अग्रज म्हणजे पहिला मोठा भाऊ आणि अनुज म्हणजे लहाना छोटा भाऊ, या अर्थाने हे शब्द वापरले जातात. नगर या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सांगा. प्रांत, अनगर, शहर की ग्राम? तर नगर, नगरचा अर्थ होतो शहर आणि याच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे ग्राम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. ग्राम म्हणजे छोटे खेडे, छोटे गाव म्हणजे ग्राम होय. खाली दिलेल्या शब्दांपैकी स्तुतीच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? स्तवन, प्रार्थना, निंदा की स्तोत्र? तर स्तुती या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द जो होईल तो होईल निंदा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 निंदा. स्तुती म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल वाहवा करणे आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो निंदा. निंदा म्हणजेच एखाद्या गोष्टीबद्दल चुकीचे बोलणे किंवा नकारात्मक बोलणे. ज्येष्ठ या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? धाकटा, छोटा, लहान की कनिष्ठ? तर ज्येष्ठ या शब्दाला विरुद्धार्थी शब्द आहे कनिष्ठ. मंगल या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? अमंगल, अशुभ, वाईट की अपवित्र? तर मंगल या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे अमंगल. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 अमंगल. आता बघा, अशुभ हा शब्द आहे त्याला विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे शुभ, शुभ अशुभ. वाईट जे आहे त्याला विरुद्धार्थी शब्द आहे चांगले आणि अपवित्र या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे पवित्र. तर मंगल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जो होईल तो होईल अमंगल. निरागसच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? पापी, रागावलेला, चतुर की लोभस? तर निरागस या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे चतुर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 चतुर, धूर्त. सत्य या शब्दाच्या विरुद्ध शब्द निवडा. पथ्य, मिथ्य, काथ्या की अमूर्त? तर सत्य या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे मिथ्य. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. आता बघा, सत्य या शब्दाला असत्य हा पण विरुद्धार्थी शब्द आहे. असत्य म्हणजेच खोटे.
तर याला समानार्थी शब्द जो आहे तो आहे मिथ्य हा शब्द आहे. म्हणजे ऑप्शनमधून आपलं जे बरोबर उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, सत्याच्या विरुद्ध शब्द आहे मिथ्य. मिथ्य म्हणजे काय? मिथ्य म्हणजे काय? तर खोट्या अशा गोष्टी ज्या मनानेच रचलेल्या असतात, ज्यात काही तथ्य नसते अशा गोष्टी. नाशिवंत या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द निवडा. क्षणिक, जातिवंत, दीर्घायुषी की अविनाशी. तर नाशिवंत, नाशिवंत म्हणजे काय? जे लवकर खराब होते असे, ज्याचा नाश होतो लवकर. त्याच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे अविनाशी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, अविनाशी, जे की खराब होत नाही, ज्याचा नाश होत नाही असा अविनाशी. अतिवृष्टी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द शोधा. अतिशय, अनावृष्टी, खूप की प्रचंड. तर अतिवृष्टीचा अर्थ होतो की खूप पाऊस आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे अनावृष्टी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, अनावृष्टी म्हणजे जिथे पाऊस पडतच नाही, दुष्काळ असतो अशी कंडिशन. तर अतिवृष्टीच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे अनावृष्टी. तत्परता या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. कुचराई, लगबग, ताबडतोब की तात्पुरता. तर तत्परता या शब्दाचा अर्थ होतो की एखादी गोष्ट आहे ती लगेच करून टाकणे, ताबडतोब करणे, त्याला तत्परता असा शब्द आहे. आणि याच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे कुचराई. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. कुचराई म्हणजे एखाद्या गोष्टीची चालढकल करणे, काम व्यवस्थित पार न पाडणे, त्याला शब्द आहे कुचराई. तर तत्परता या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द होईल कुचराई. अमृत या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. विष, मध, दूध की औषध. अमृत, अमृताच्या विरुद्धार्थी शब्द जो होईल तो होईल विष. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, विष. निमंत्रित या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? निमंत्रण, यजमान, आगंतुक की आमंत्रण. तर निमंत्रित या शब्दाचा अर्थ होतो की ज्याला निमंत्रण दिलं आणि निमंत्रण दिल्यानंतर तो आला त्याला निमंत्रित असे म्हणतात. तर याच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे आगंतुक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. आगंतुक म्हणजे न बोलवता येणारा, त्याला आगंतुक असा शब्द आहे. उत्कर्ष या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. अपकर्ष, यश, अबोल की निर्णायक. अर्थ होतो तर उत्कर्ष या शब्दाचा अर्थ होतो की वाढ होणे, प्रगती होणे आणि याच्या विरुद्धार्थी शब्द जो होईल तो होईल अपकर्ष. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. अपकर्ष म्हणजे प्रगती कमी कमी होत जाणे.
कृत्रिम या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. नैसर्गिक, देशी, मानवी की सजीव? कृत्रिम या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द जो होईल तो होईल नैसर्गिक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, नैसर्गिक. नैसर्गिक म्हणजे काय? जे निसर्गतः आढळते, जे निसर्ग निर्मित आहे. आणि नैसर्गिकच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे ते आहे कृत्रिम. कृत्रिमचा अर्थ होतो की मानवाने स्वतः तयार केलेले, त्याला आपण आर्टिफिशियल असा शब्द वापरतो. अतिशय सोपा प्रश्न. सम या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. विषम, असम, निस्सम की साम्य? तर सम या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द जो होईल तो होईल विषम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, विषम. प्रसरण या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. अवतरण, आकुंचन, अवरण की अनुतरण? तर प्रसरण या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे आकुंचन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. प्रसरण म्हणजे काय? तर पसरणे. प्रसरणामध्ये जागा जास्त व्यापली जाते आणि त्याच्या विरुद्ध शब्द आहे आकुंचन. आकुंचनमध्ये जागा जी आहे ती कमी कमी व्यापली जाते. शेवटचा प्रश्न बघा. रागीट या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. सरळ, संताप, प्रखर की शांत? तर रागीट या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे की शांत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, शांत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. धन्यवाद. All the best.